अभंग क्रमांक पंच्याण्णव. चोरे चोराते करावा उपदेश आपुला अभ्यास असेल तो. शिंदळीच्या मागे वेचिता पाऊले होईल आपुले तिच्या ऐसे. तुका म्हणे भीतो पुढिलिया दत्ता म्हणूनियी चिंता उपजली. अर्थ, एक चोर दुसऱ्या चोराला चोरीच्या, घरफोडीच्या युक्त्या शिकवतो. जसा त्याचा अभ्यास असेल तसाच उपदेश करतो. एखाद्या वेश्येच्या सहवासात एखादी घरंदाज स्त्री आली तीही कालांतराने वाममार्गी बनते. वाईट व्यक्तीच्या संगतीला राहून संगतीत राहणारा देखील वाईट होतो. तुकाराम महाराज म्हणतात, वाईट लोकांच्या संगती मला नको, कारण मला पुढील भविष्यकाळात त्यामुळे होणाऱ्या दुष्परिणामांचे भय वाटते. अभंग क्रमांक शहाण्णव. मांडवाच्या दारापुढे आणिला म्हातारा, म्हणे नवरी आणा जाळा नवऱ्याचे तोंड, समय न कळे का उपयोगी ये वेळे, तुका म्हणे खरा येथोनिया दूर करा. अर्थ, एका विवाहप्रसंगी नवरी नवरा वेळेवर आले नाहीत म्हणून एक तारतम्य नसलेला म्हातारा मध्ये बोलू लागला. नवरी वेळेवर येत नाही हे पाहून तो म्हातारा त्या नवरीला आणा आणि त्या नवऱ्याचे अशी अशुभ वार्ता करू लागला. कोणत्या वेळी काय बोलावे हे त्या म्हाताऱ्याला कळत नाही, मग त्याचा काय उपयोग आहे? तुकाराम महाराज म्हणतात, अशा मूर्ख म्हाताऱ्याला मंडपातून प्रथम दूर करा. अभंग क्रमांक सत्त्याण्णव. काही नित्यनेमाविन अन्न खाये तो श्वान, वाया मनुष्यपण भार वाहे तो वृषभ. त्याचा होई भूमिभार नेणे यातीचा आचार, झाला दावेदार भोगावी अघोर पितरासी. अखंड अशुभ वाणी खरे न बोले स्वप्नी, पापी तयाहुनी नाही आणिक दुसरा. पोट पोसी एकला भूती दया नाही ज्याला, पाठी लागे आल्या अतिथाचे द्वारीशी. काही संतांचे पूजन न घडे तीर्थाचे भ्रमण, यमाचा आंदण सीन थोर पावेल. तुका म्हणे त्यांनी मनुष्यपणा केली हानी, देवा विसरुनी गेली म्हणता मी माझे. अर्थ, दररोज काही पारमार्थिक नित्यनेम केल्यावाचून जो अन्न खातो तो कुत्र्यासमान असतो. मनुष्यदेहाचा भार वाहणारा तो निव्वळ बैल असतो. त्याचा भूमीला भार होतो. त्याचे आचरण शुद्ध नसते, त्यामुळे त्याचे पितर नरकवास भोगत असतात. त्याची वाणी अमंगळ असते. तो स्वप्नातसुद्धा खरे बोलत नाही. त्याच्यासारखा पापी शोधून सापडणार नाही. तो फक्त आपल्या कुटुंबाचे पोट भरतो. त्याच्याजवळ भूतज्ञान नाही. दाराशी आलेल्या अतिथीला हाकलून देतो. त्याच्या हातून संतसेवा, तीर्थयात्रा घडत नाही. तो म्हणजे यमाला दिलेला एक ठेवा आहे. यम त्याला भरपूर दुःख देईल. तुकाराम महाराज म्हणतात, अशा व्यक्ती जन्माला येऊन स्वतःचे नुकसान करून घेतात. कारण प्रपंचात ते रमून जातात, त्यांना परमेश्वराची आठवण येत नाही.